नमस्कार, मी स्वराली विजयवाडे, गजीब शाळा खोरेवाडी येथे इयत्ता तिसरीमध्ये शिकते. मी सईची चांगली सवय हे पुस्तक वाचले आहे. आम्हा लहान मुलांना चांगल्या सवयी कुठल्या आहेत हे कळायला यासाठी या पुस्तकाची सईची गोष्ट सांगितली आहे. ती मला फार आवडली. मीही आता सईसारखं चांगले वागायला ठरवले आहे. या पुस्तकाच्या पहिल्या पानावर सईला आवडणारी जांभळं आणि सईची सईचे रंगीत चित्र दिले आहेत. पाठीमागे पाठीमागे पानही सुंदर रंगीत आहे. रंगीत रंगीत चिम चित्रामुळे पुस्तक वाचायला आवडले. कवितेतून सईला स चांगली सवयी लागण्याचा लेखकाचा विचार छान वाटला. महावाचन या उत्सव या उपक्रमामुळे आम्हा मुलांना वाचनाची सवय लागली आहे. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाला माझा खूप खूप धन्यवाद.